नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हत्तूर इथं विविध विकास कामांचे भूमिपूजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथील श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वर मंदिर देवस्थान इथं एकूण तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात हत्तूर व दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी गोरे यांनी सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिले. यात मंदिर परिसराचं सुशोभीकरण, मूलभूत सोयी सुविधांचा विकास, रस्ते दुरुस्ती, पायाभूत सुविधा आणि ग्रामस्थांच्या दैनंदिन गरजांसाठी उपयुक्त अशा अनेक योजनांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे हत्तूर ते आनंदनगर तांडा या मार्गावरील रस्ता वाहून गेला होता, ज्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. गोरे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि या रस्त्यावर पूल बांधण्यासाठी देखभाल दुरुस्ती तीस चोपन्न अंतर्गत एक कोटी नव्वद लाख रुपयांची प्राथमिक मंजुरी दिली. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, सोनिया गोरे, डॉक्टर शिलीसिद्ध पटेवडियार महाराज, रोहिणी तडवळकर, राजू कुलकर्णी, रंजिता चाकोते, धर्मा राठोड, संदीप कोहिनकर, सूर्यकांत भुजबळ, अप्पासाहेब मोटे, नरेंद्र खराडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.